नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत मसाला bangda recipe शेअर करत आहे. bangdafry तुम्ही नेहमीच केलेला असेल, पण अशा प्रकारे मसाला bangdafry नक्की करून पहा. आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. मसाला bangdafry बनवण्यासाठी इथे मी बांगडे घेतलेले आहेत. सर्वात आधी बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बांगड्याची जी डोक्याची बाजू आहे ती काढून बांगड्याला अशा प्रकारे कट मारून घ्यायची, जेणेकरून आपण जो बांगड्यामध्ये मसाला भरणार आहोत तो बांगड्याच्या आतपर्यंत जातो. बांगड्यामध्ये जो मसाला भरणार आहोत त्यासाठी एक बेसिक वाटण वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, अर्धी वाटी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची. त्यानंतर थोडासा पुदिना देखील टाकलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व ॲड केल्यानंतरून आता यामध्ये कोकमचं पाणी ॲड करणार आहे. कोकमची चव आंबट असते, त्यामुळे कोकमचं पाणी टाकल्यामुळे माशामध्ये त्याची चव छान लागते. कोकमच्या पाण्यासोबत इथे मी थोडंसं कोकमचा तुकडा देखील टाकलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून मिक्सरला या वाटणाची चांगली बारीक पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे घेतलेल्या वाटणाची एकदम बारीक पेस्ट तयार करून झाल्यानंतरून आता जे बांगडे फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत त्यावर 1 चमचा हळद ॲड करून वाटलेलं वाटण ॲड करून घ्यायचं. आता हा वाटलेला हिरवा मसाला बांगड्यांच्या आतमध्ये जाईपर्यंत बांगड्यांना चांगला लावून घ्यायचा. बांगड्याच्या वरच्या बाजूमध्ये चांगला मसाला भरून झाल्यानंतरून बांगड्यांची जी खालची बाजू आहे त्यामध्ये देखील चांगला मसाला भरून घ्यायचा. बांगड्यांमध्ये हिरवा मसाला भरून झाल्यानंतरून आता फ्रायसाठी एक बेसिक मसाला तयार करून घेऊया. एका ताटामध्ये 5 ते 6 चमचे बारीक रवा ॲड केलेला आहे. त्यामध्ये 2-3 चमचे बेसन पीठ ॲड करायचं. त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ ॲड केलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर ॲड करायची. चवीनुसार मीठ ॲड करूया. ज्यावेळेस हिरवा मसाला वाटून घेतला त्यामध्ये मिठाचं प्रमाण ॲड केलं होतं, त्यामुळे फ्रायचा मसाला करताना त्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी ठेवा. आता बांगडे तळून घेण्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर मसाला लावून घेतलेले बांगडे फ्राय मसाल्यामध्ये चांगले कोटिंग करून आता हे मासे तळून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये सर्व बांगडे फ्राय करण्यासाठी ठेवेपर्यंत तुम्ही जर अजून Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. फ्राय मसाला चांगला कोटिंग करून बांगडे तेलामध्ये फ्राय करायला ठेवल्यानंतरून आता यावर मी बारीक चिरलेला कढीपत्ता ॲड केलेला आहे. गॅसच्या हाय फ्लेमवर एक बाजू चांगली फ्राय झाल्यानंतरून मासे पलटी करून घ्यायचे. एकदा मासे थोडे फ्राय झाल्यानंतरून गॅसच्या मीडियम फ्लेमवर मासे चांगले दाबून फ्राय करायचे. व्हिडिओ दाखवलेली recipe तुम्ही सुद्धा ट्राय केली तर बांगडे एकदम कुरकुरीत आणि मसालेदार फ्राय होतात. अशा प्रकारे मासे चांगले कुरकुरीत तळून झाल्यानंतरून आता हे मासे सर्व करून घेऊया. मसाला bangdafry recipe तुम्ही सुद्धा करून पहा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता बांगडे एकदम क्रिस्पी असे फ्राय झालेले आहेत आणि मसाला सर्व बाजूनी चांगला लागलेला आहे, त्यामुळे मासा आणखी teasty लागतो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.